विजय रॅलीच म्हणता येईल असा एक चांगला प्रतिसाद आम्हाला प्रभागामध्ये भेटतोय.
किरणसाठी प्रत्येक माणसानी किरण दादांचा कार्यकर्ता समजून म्हणून काम करा. मी एवढा लेखक, दिग्दर्शक, नट, सेलिब्रिटी काय गेलं उडत, मी किरणचा कार्यकर्ता म्हणून काम करा.
आपल्यासोबत किरण दगडे पाटील आहेत, भाजपचे अधिकृत उमेदवार. आपण बघितलं की मागचे काही दिवसांचा प्रचार सुरू होता. कालचा जो प्रचार झाला त्याच्यामध्ये सुद्धा संपूर्ण जनसमुदाय, जनसागर जो आहे तो त्यांच्या याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आज त्यांचा वाढदिवस आहे. खरं तर सर्वात पहिले तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि काय हा माहोल बघून काय सांगाल?
हो, आता तुम्ही पा काल पण तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल, काल प जी पदयात्रा निघाली ती पदयात्रा विजय रॅली होती असं वाटत होतं, कारण की बहुसंख्य हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी नागरिक सहभागी झाले होते. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, मेधाताई कुलकर्णी आणि भीमराव अण्णा तापकीर आणि आम्ही चारही उमेदवार त्या ठिकाणी एक विजय रॅलीच म्हणता येईल असा एक चांगला प्रतिसाद आम्हाला प्रभागामध्ये भेटतोय.
याआधी आपण या भागामध्ये काय काय कामं केलेली आहेत, म्हणजे बरेच उमेदवार आहेत, मात्र किरण दगडे पाटलांनी या भागात काय कामं केलेली आहेत त्यामुळे तुम्हाला असा विश्वास वाटतो की इथले मतदार आपल्यालाच पुन्हा एकदा संधी?
तसं पाहायला गेलं तर आम्हाला दोन अडीच वर्षच भेटले, त्यानंतर कोविड आला. कोविडमध्ये पण आम्ही एक चांगलं म-, मी माझ्या सो खर्च पंच्याहत्तर बेडचं कोविड सेंटर उभं केलं होतं, त्याच्यामध्ये हजारो नागरिक बरे केले. त्याच पद्धतीने प्रभागामध्ये डी पी रस्त्यांची जे पंचवीस पंचवीस वर्ष डी पी रस्ते मार्गी नव्हते लागले ते लावले, क्रीडा संकुल बनवले, वन उद्यान बनवलं, गार्डन बनवलं आणि असे अनेक विकास कामे कामं आम्ही या प्रभागामध्ये केलेले आहेत.
नाट्यगृह खरं तर या भागात येणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल? नाट्यगृहाची कुठेतरी
बावधनमध्ये आपण जी सहा एकर जागा होती त्या ठिकाणी केळकर संग्रहालय सोबत आपण पुण्यातील सर्वात मोठं नाट्यगृह त्या ठिकाणी बनवतोय. महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून ती सहा सहा एकर जागा पण आता ताब्यात आलेली आहे आणि नगरसेवक झाल्याच्या निधीतून पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून पुण्यातील सर्वात मोठं नाट्यगृह आम्ही बावधनमध्ये ब-, आपल्या प्रभागामध्ये बनवणार आहे.
थोडाच वेळ खरं तर पहिले काम करायला तुम्हाला मिळालेला आहे, आता आगामी काळात काम करायला संधी मिळाली तर आणखी काय काय आपल्याला विकास करायचा आहे या भागात?
आता तुम्ही पाहिलं शांतीबन चौकामध्ये त्या भागातील नागरिकांना गार्डन नाही आहे, वेस्टर्न विलेज सोसायटी आहे इथं, त्या ठिकाणी आपण क्रीडा संकुल बनवतोय. त्याच पद्धतीने नाट्यगृह आणि पाण्याचा प्रश्न, बावधनमध्ये जो पाण्याचा प्रश्न आहे त्या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर पहिलं गावठाण भागाला पंधरा दिवसांनी पाणी होतं, पण त्या ठिकाणी माझी पत्नी पियुषा दगडे त्या ठिकाणी सरपंच झाल्यानंतर आम्ही रोज दिवसाआड पाणी त्या ठिकाणी केलं. म्हणजे त्या पाचशे घरांना नऊ दिवस पंधरा दिवसांनी पाणी होतं, पूर्ण पन्नास हजार लोकांना त्या ठिकाणी आता दिवसाआड पाणी येतं. आणि आत्ता चंद्रदादांच्या हस्ते त्या ठिकाणी गेल्या वर्षी आम्ही पाईपलाईनचं उद्घाटन केलं, जो ऐंशी टक्के त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि टाक्यांचं काम पण चालू होतं आहे. आठ ते नऊ महिन्यामध्ये बावधनकरांना चोवीस तास पाणी भेटणार आहे आणि तो पाणी प्रश्न पण मार्गी लागणार, तो एक महत्त्वाचा विषय आम्हाला मार्गी लावायचा आहे.
आता पंधरा तारखेला मतदारांना नेमकं काय आवाहन करणार आहात?
मतदारांना हेच आवाहन करणार आहे की आमचे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार या ठिकाणी बहुसं बहुमताने या ठिकाणी निवडून द्या. आम्ही येणाऱ्या काळामध्ये प्रभागामध्ये एकही असं काम ठेवणार नाही की बा हे राहिलं. पूर्ण प्रभाग या ठिकाणी स्मार्ट आणि एक ब बनवण्याचा आमचा संकल्प आहे.
एक संदेश द्यायचा असेल तर मतदारांना तो काय संदेश द्याल?
आम्ही या ठिकाणी एकच संदेश देतो की प्रत्येक भागातील या ठिकाणी जे मतदार आहेत जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी बाहेर या. आणि कारण की तसं पाहिलं पन्नास टक्के मतदान होतं, तरी माझं सर्व मतदारांना आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना बहु बहुमताने या ठिकाणी जिंकून द्यावं अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो.
नक्कीच, तर जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी आवाहन सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आलेलं पाहायला मिळतं.
कुणाच्या डोक्यात आलं नव्हतं. लोकांना ना शिवाजी महाराजांच्या लढाया दाखवायला आवडतं. दाढी, मिशी, जिरेटोप, घोड्यावर बसलेले छत्रपती शिवाजी महाराज. पण खरंच किरणच्या एका शब्दाने मी भारावलो की या महाराष्ट्रातलं प्रत्येक पोरग आया बहिणींकडे श्रद्धेनं पाहायची जर पोराची नजर तयार करायची असेल ना, तर त्यासाठी बाल शिवाजी हाच सिनेमा आला पाहिजे. आणि किरणजी, मला तुम्हाला तुमचा हाच गुण आवडला की माणसाला त्याच्यात त्यांना बरं त्याला पैसा कमवायचाच असतो, हे माहिती हे सगळ्यांनी पाहिलंच असेल. पैशाच्या पलीकडचा माणूस आहे. आज फेसबुकवर पोस्ट करताना पण मी लिहिलं, त्याला फक्त देणं माहिती आहे, घेणं नाही. त्यामुळे किरण, तुला अगदी मनपूर्वक शुभेच्छा. पण गाफील राहायचं नाही, लक्षात ठेवा. पंधरा तारखेला मतदान आहे, सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत आहे, बरोबर? फक्त मी माझ्या घरातले चार जण गेलो आणि मतदान केलं असं करू नका. आपण कुठं राहतो, आपल्या शेजारी कोण राहतं, त्याच्या घरात किती जण आहेत, ते गेले होते की नाही, बाहेर पडले की नाही, किरण दादाला मतदान केलं की नाही. बाबा, किरण साठी प्रत्येक माणसानी किरण दादांचा कार्यकर्ता समजून म्हणून काम करा. मी एवढा लेखक, दिग्दर्शक, नट, सेलिब्रिटी काय गेलं उडत, मी किरणचा कार्यकर्ता म्हणून काम करणार. आपण किरण दगडेचा कार्यकर्ता म्हणून काम केलं पाहिजे, कारण राजकारणात अशा माणसांची गरज आहे. जसं मी मेधाताईंचं म्हटलं की हिंदुत्ववाद बोलून उपयोग नसतो, रस्त्यावर उतरून समाजच्या समाज अंगावर घ्यायची ताकद त्यांनी दाखवली, ती ताकद असलेल्या खासदार आहेत.
जसं ते आहे तसा किरण दगडे. त्यामुळे किरण दगडेचं एक मत हे प्रभाग क्रमांक दहाच्या यशाचं मत आहे. आता काशी झाली हो तुमची, अजून भारतात किती देवस्थान आहे, आपल्याला भविष्यात खूप फिरायचंय. त्यामुळे चला मोठ्या ताकदीने किरणसाठी काम करूया. आणि किरणला खूप गेल्या वेळी काहीतरी दहा एक हजाराचा लीड होता माझ्या मते पहिल्या इलेक्शनला, पहिल्या निवडणुकीत दहा हजाराचं मताधिक्य. आता ते मताधिक्य इतकं करा ना की सोळा तारखेनंतर सतरा तारखेला पेपरला बातमी आली पाहिजे, पुणे शहरातला सर्वात मतं घेऊन निवडून आलेला नगरसेवक किरण दगडे पाटील. आणि हा विजय किरण दगडेचा नसणार आहे, प्रभाग क्रमांक दहा मधल्या तुमच्या प्रत्येकाचा असणार आहे. त्यामुळे ही निवडणूक किरण दगडेची नाही, तुम्ही प्रत्येक जण निवडणुकीला उभे आहेत असं समजा आणि पुढचे चार दिवस कामाला लागा. आपल्याला सतरा तारखेला पेपरमध्ये बातमी वाचायची आहे, पुणे शहरातला सर्वात जास्त मतं घेऊन निवडून आलेला नगरसेवक किरण दगडे पाटील. मित्रा किरण, तुला अगदी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.